हाय हॅलो गुड इव्हिनिंग. म्हणजे आता संध्याकाळचे सहा सव्वा सहा झालेली आणि संध्याकाळचा टाईम होत आलेला होता. तर आमचं महाकालचं दर्शन झालेलं आहे, या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच होतं. तर सकाळी इथे ना चार वाजेला भस्म आरती असते, पण त्यासाठी काही आम्ही थांबणार नव्हतो, कारण आमच्याकडे तेवढा काही वेळ नव्हता. कारण यांच्या दोघांच्या पण सुट्ट्या आता आजच, म्हणजे उद्या कोणत्याही हालतमध्ये आम्हाला गा घरी पोहोचायचं होतं. त्यानंतर आम्ही ती गाडी जी पार्किंगला लावलेली होती फोर व्हीलर, तर ती तशीच ठेवली आणि इकडं ऑटो बुक केला, कारण आम्हाला उज्जैनचे मंदिर जे आहे ना त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. बर. तर आता आम्ही ऑटोमध्ये बसून आता काल भैरवच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर हा बघा नजारा, तर हा महाकालच्या मंदिराचा नजारा होता आणि एकदम सुंदर नजारा दिसत चालला होता जसं जसं अंधार होत होता तसा. तर आता आम्ही काल भैरवच्या दर्शनासाठी चाललोय. तर तिथं काल भैरवला जो नैवेद्य दाखवला जातो किंवा प्रसाद दाखवला जातो ना, तर तो दारूचा स्वरूपात असतो. आणि आम्ही तिथं गेल्यानंतर काऊ झोपी गेली होती आणि एवढी गर्दी होती ना, तर साधारण चार ते पाच घंटे आम्हाला दर्शनासाठी लागणार होते. तर मग आम्ही असं ठरवलं की आता आपण बाहेरूनच दर्शन घेऊ. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि तेथून निघालो आणि हे बा बाहेर काही मूर्ती बघत होतो. आम्ही तिथून दर्शन घेऊन रिटर्न निघालो आता आणि नंतर गाडी पार्किंगला होतो, तर गाडीमध्ये बसून आम्ही आता इंदोरला आलो आणि इंदोरला एक मुक्काम केला तिथं रूम करून. आणि त्यानंतर आता हा जो पुढचा व्हिडिओ येतोय तो तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय. तर आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो होतो आणि हे जे दिसतंय तर इंदोरचा हा बायपास आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसला होता. तर आमचा आता परतीचा प्रवास सुरू झाला आणि आता समोर आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय.
तुला काय पाहिजे? एक समोसा.
तू काय घेतलं का कचोरी? मी दाखवते व्हिडिओत. बघा काऊन कसं फोडलं.
तर ही जी आहे ना तर एम पी आणि महाराष्ट्राची बॉर्डर आहे. तर आम्ही फायनली एम पीमधून महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे. तर आता आमचा नाश्ता झाला होता आणि इकडं आहे ना धुळेच्या जवळजवळ एक देवी आहे, तर तिथं आम्ही दर्शनासाठी थांबलो. तर प्रमोददादा आधी आलेले होते, तर त्यांच्या लक्षात होतं की तिथं दर्शनासाठी आपल्याला जायचं आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो तिथं. हम्म. चला. आमचं दर्शन पण झालेलं होतं. आणि हे बघा काऊ काऊ मॅडम मस्त झोपलेल्या होत्या. आणि काकू नाही ना तर तिला एक पाटी घेऊन दिलेली होती. तर आमचा गाडीमध्येच अभ्यास सुरू झाला. यानंतर आता आम्ही वैजापूरला पोहोचलो आणि वैजापूरला मुक्काम केला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी निघाले होते माहेरी झालट्याला आणि हे निघाले होते नाशिकला. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतोय. तर आता आम्ही वैजापूरहून सकाळी निघालो होतो आठ सव्वा आठला आणि हे आम्हाला बस स्टॉपवर सोडणार होते आणि हे नाशिकला जाणार होते समोर. तर इकडं त्यांना सॉक्स घ्यायचे होते, तर आम्ही वैजापूरला सॉक्स बघत होतो, पण सॉक्स बघता बघता बाकी हे दिसलं तर म्हटलं चला बघूया काय काय आहे. तर आम्ही तिथं बघितलं, सगळ्या गोष्टी छान होत्या, पण आम्हाला घ्यायचं तर काहीच नव्हतं.
चला, इथं काही वस्तू बघितल्यानंतर आता आम्ही पुढे बस स्टॉपवर गेलो, तर यांनी बस स्टॉपवर सोडलं आणि नंतर हे नाशिक मार्गे निघाले. मी निघाले होते छत्रपती संभाजीनगरला. तर आम्हाला लगेच बस पण मिळाली.
हम्म. येत आहे, येत आहे.
खरं तर बऱ्याच दिवसांनी आम्ही या रूटने चाललो होतो, कारण चार ते पाच वर्षापासून हा रूट बंद केलेला होता, कारण रस्ता खराब होता म्हणून. तर आता रस्ता चांगला झालेला आहे त्यामुळं. तर हा जो किल्ला दिसतोय ना डोंगरावर, तर हा दौलताबादचा किल्ला होता. तर आम्ही दौलताबाद मार्गे चाललो होतो. तर आम्हाला बारा वाजले होते बाबा बस स्टँडला पोहोचायला. तर आम्ही बस उतरल्यानंतर रिक्षात बसलो. त्यानंतर काऊ बोलली की मला भूक लागली, मग आम्ही रिक्षातून उतरून घेतलो आणि तिथं बाबावरच आहे ना तर अण्णा सेंटर आहे, ते जिथं छान नाश्ता छान मिळतो. कारण मी येत असते पण झालं काऊ झाल्यापासून काही इकडं नाश्त्याला आलेच नव्हते. तर आता बऱ्याच दिवसांनी मी पण इथं नाश्त्यासाठी आले होते. तर इथं आहे ना खूप नेहमीच गर्दी असते, कारण इथलं आहे ना नाश्ता खूप छान असतो. तर मी आता मसाला डोसा मागवला होता काऊ आणि मिठूसाठी, आणि माझ्यासाठी ना तर वडा सांबार मागवला होता. दोन्हीही छान होतं. आणि त्यानंतर आम्ही आता नाश्ता केला. आता आमचा नाश्ता पण झालेला होता आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो. बाबापासून ऑटो पकडला तर चिकलठाणपर्यंतचा ऑटो मिळाला. तर आता आम्ही ऑटोत बसलोय. तर हे आहे छत्रपती संभाजीनगरचं एअरपोर्ट. आणि त्यानंतर आता आम्ही झाल्ट्याला पोहोचलोय. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.